सहा कोटी मराठा समाज आहे, तुम्ही आहे तर किती? लय झालं तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे आठ अठ्ठ्याऐंशी तर टेम्पोच भरून नेते ना मराठी कुंकडे बी समुद्रात नेऊन टाकी. काय सरकार फरकार मराठ्या पुढं काय नाही.
मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी आताच टी व्ही नाईनला लाईव्हमध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे <clears throat> आणि हे स्टेटमेंट आहे आत्ताचं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी जे काही आता वक्तव्य केलं त्यावरती सर्वांनी थोडासा विचार करावा, कारण भविष्य खूप अंधारामध्ये जाण्याची शक्यता आहे. जे कुणी आता आमरण उपोषणासाठी अंतरवाली सराटी येथे जाणार आहेत माझे मराठा तरुण बांधव, त्यांनी जे कुणी आता उपोषणाला जाणार आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा आम्ही जाणार आहोत किंवा नाही. जर जाणार असाल तर आता मनोजदादांनी जे स्टेटमेंट दिलं त्यावरती आपण थोडासा विचार करू, कारण <clears throat> Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी दहा टक्के रिझर्वेशन आरक्षण दिलं, कुणबी नोंदीसुद्धा सापडल्या. जे काही केलं ते महायुती सरकारनेच केलं गेलेल्या चौदा महिन्यामध्ये उपोषण केल्यानंतर, आणि पुढेही जे काही करतील ते महायुतीच करणार आहे, कारण इथून मागलच्या काळामध्ये एवढंसुद्धा आरक्षणाच्या बाबतीत कामामध्ये हालचाल कोणत्या पक्षाने केलेली नाही. जे काही केलं ते या चौदा महिन्यामध्ये झालेलं आहे. आता जे नोंदी सापडल्या, ज्याने मराठा बांधवांना फायदा होतोय तो, आणि यामध्ये योगाचा योगदान जास्त योगदान मोलाचा वाटा तो मध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचा. त्यांनी मराठा बांधवांसाठी जीवाचं रान केलं. परंतु आता आरक्षणाचा मुद्दा तर हा वेगळा आहे, परंतु यामध्ये वळण दुसरंच मिळत आहे, कारण आपण आमदार खासदाराचे लेकरं नाहीत, आपण मोलमजुरी करून खाणारे गोरगरीब आहोत. आपण जर उद्या कोणत्या केसेसमध्ये अडकलोत तर आपली परिस्थिती एवढी चांगली नाही की तुम्ही सरकारला खेटू शकाल. तुमचं शिक्षण आहे, तुमचं आयुष्य आहे पुढं, तुमचं भवित्य आहे, भविष्य आहे पुढं, तुमच्यावर जबाबदारी, आईवडील, बहीण भाऊ, तुम्ही म्हणजे संसाराचा मूलभूत पाया आहात, तुमच्या खांद्यावर सर्वांची जबाबदारी. तुम्ही उद्या आरक्षणासाठी आमरण उपोषण करा, ठीक आहे, हे समाजासाठी आपल्या भवितव्यासाठी चांगलं आहे, ठीक आहे, ओके. मनोजदादा जरांगे पाटलांचा हा उद्देश स्वच्छ आणि निर्मळ समाजासाठी चांगला आहे, परंतु त्यांनी जे आता स्टेटमेंट दिलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी नेते एका ट्रकमध्ये भरून कुठं नेऊन फेकून देतील माझे मराठे, हे त्यांनासुद्धा पत्ता लागू द्यायचे नाहीत.
आता मराठ्यांचे मनगट निबर झालेत, मराठे कमी राहणार नाहीत. जसं समोरून उत्तर येईल तसं उत्तर मराठा माझा देणार. आता यामध्ये <clears throat> ओबीसीमधून आरक्षण तर समजा मिळतच आहे, परंतु ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे असा हट्ट जरांगे पाटलांचा आहे आणि ओबीसीतून आरक्षण मिळवणं एवढं सोपं नाही हे आपल्याला आतापर्यंत दिसून आलेलं आहे. कारण ओबीसीमधून लक्ष्मण हाकेंचा लढा चालूच आहे, आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार नाही. मनोजदादा जरांगे पाटलांचा लढाई आम्हाला पाहिजे तर ओबीसीतूनच. यामध्ये निर्माण होतोय वाद आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण होते ती अस्थिरता. काही ना काहीतरी पर्याय करून आरक्षण तुम्हाला देण्याचा प्रयत्न सरकार तर करतच आहे, परंतु त्याला काही वेळ लागतोच, <clears throat> काही त्यामध्ये प्रक्रिया असते. आरक्षणामध्ये का दिलं नाही, द्यायचंच असतं तर इतक्या वर इतकं वर्ष वर्षानुवर्ष गेले, ओबीसीतून आरक्षण मग का दिलं नाही, आताही दीड वर्ष झालं ओबीसीतून आरक्षण का दिलं नाही, यामध्ये काहीतरी अडचण असेल याचा विचार करायला पाहिजे. कारण एवढं सोपं असतं तर आरक्षण आतापर्यंत दिलं असतं, मराठा बांधवांचा रोष सरकारने अंगावर घेतला नसता. याचा पुढचा विचार करून काहीतरी पर्याय काढतीलच आणि देणारच आहेत. लढा चालूच राहू द्या. परंतु जरांगे पाटलांनी सांगितलं की त्यांनी <clears throat> जर आमच्यावर आता अन्याय केला, लाठीचार्ज केला, समजा काही अन्याय केला तर आम्ही मराठे गप्प बसणार नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी नेत्यांना आम्ही पुरून उरू. यामध्ये माझे तरुण बांधव आहेत ज्यांचं शिक्षण चालू आहे, त्यांच्यावर संसाराची घरची जबाबदारी आहे, लेकरं बाळ आहेत, कोणाचे तरी आई वडील आहेत, कोणाचे तरी तुम्ही लेक आहेत, कोणाचे तरी बाप आहेत. जर तुम्ही उद्या कोणत्या केसेसमध्ये अडकलात तर तुम्हाला उद्या वाचवणार कोण, तुम्हाला सोडणार कोण? कारण दीड वर्षापासून रोष सरकारच्याही मनात कुठेतरी असणारच आहे. कारण आरेकारीची भाषा दीड वर्षापासून ज्या नेत्यांसोबत झाली त्या नेत्यांच्या मनात काही ना काहीतरी चालत असणारच, हे सुद्धा आपल्याला विचार करायला भाग पाडतं. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण गल्लीमध्ये जर कोणाला काही बोललो तर ते कोणाला सहन होत नाही. आता हे तर महाराष्ट्र केंद्र सरकारचं डायरेक्ट चॅलेंज आहे. जरांगे पाटलांनी खूप रिस्क घेतलेली आहे मराठा आरक्षणासाठी, समाजासाठी. परंतु <clears throat> माझी प्रेमळ आणि प्रामाणिक एक इच्छा आहे, आरक्षणासाठी लढायला पाहिजे, उपोषण करायला पाहिजे. सरकार कधी ना कधीतरी हातबल होणारच आहे आणि केलेलं आहे, हे तुम्हालाही माहिती, सर्वांना माहिती.
सर्व सरकारची रात्र रात्रीची झोप उडवून टाकली पाटलांनी मराठा बांधवांच्या एकजुटीनं. हे सर्वांना माहिती, सर्वांना दिसलेलं आहे. परंतु याला एक वेगळं वळण न मिळता, हिंसाचाराचं वळण न मिळता शांततेने, जितकं होईल तेवढं शांततेने कोर्ट कचेऱ्या केस अंगावरती येऊ नयेत याची दखल घ्या, काळजी घ्या आणि मगच टोकाचं पाऊल उचलून करा. कारण घाईघाईमध्ये सर्वच असतात. परंतु मित्रांनो, उद्या जर वेळ आपल्यावर आली तर कोणीही उभा राहत नसतं. हा माझा तुमचा भाऊ समजा आणि निर्मळ प्रेमळ अंतःकरणाने मी तुम्हाला हे दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर पटला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नसेल तरीही कमेंटमध्ये सांगा की भाऊ तुमचं चुकलेलं आहे. तर पाटलांना, मराठा बांधवांना हार्दिक शुभेच्छा. उपोषणाला बसल्यानंतर आरक्षण मिळावं. एकीकडे ओबीसी समाजामार्फत नेतृत्व करतायत ते म्हणजे लक्ष्मण हाके, ते सुद्धा मनोज जरांगे पाटलांविरुद्ध आरेकारेची भाषा वापरतायत. मनोज जरांगे पाटील सुद्धा आरेकारेची भाषा वापरतायत. एकीकडे तो अजय महाराज बावस्कर आहे, तो मनोजदादा जरांगे पाटलांवरती आक्षेप घेतोय, आरेकारेची भाषा करतोय. बरीचशी अशी मंडळी जी की मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये कार्य करते, त्यांच्यावरती आरोप घेते, त्यांना बदनाम करण्याचं कार्य करते. आता हे <clears throat> इलेक्शनाचं जे मुद्दा झाला तो उघड उघड सर्वांना जे माहिती तो माहिती, खरं खोटं काय आहे ते ज्यांच्या त्यांच्या बुद्धीनुसार तुम्ही तो डोक्यामध्ये विचार घेतला ठीक आहे. परंतु माझंही प्रेमळ आणि स्वच्छ मत एक आहे की एकमेकांवरती टीका टिप्पणी न करता आपल्या आपल्या कार्यामध्ये व्यस्त राहून आपल्या आपल्या समाजासाठी कार्य करायला पाहिजे. आरेकारेची भाषा न करता एकमेकांना सन्मान देऊन आपला आपला लढा चालू ठेवायला पाहिजे, ही माझी प्रेमळ इच्छा. सर्वांनी एकजुटीने राहायला पाहिजे. जाती, धर्म, द्वेष यामध्ये मोठं नुकसान होतं ते गावा खे गावातील खेड्यापाड्यातील गली गो बोळात राहणाऱ्या लोकांसाठी. कारण गल्ली गल्लीमध्ये जो वाद निर्माण झाला लोकसभेला तो अविस्मरणीय आणि ऐतिहासिक होऊन गेला. तो कुठं आता मोडीस आलात विधानसभेला. माझ्या सुज्ञ हिंदू सर्व सर्वांनी महायुतीला सत्तेत आणलं. तर पुढील कार्यास मराठा बांधवांना, मनोजदादा जरांगे पाटलांना आरक्षणासाठी सर्वांनी एकच इच्छा करा, मराठा बांधवांना आरक्षण मिळावं. परंतु कोर्ट कचेऱ्या केस कारवायामध्ये अडकू नका, स्वतःचं आयुष्य अडचणीमध्ये ढकलू नका, अंधारामध्ये जाऊ नका. हा विचार करा आणि सावधानतेने स्वतःच्या मनाचा विचार करा, स्वतःच्या हृदयाचा ऐका आणि मगच पाऊल उचला. विचार पटले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये मत कळवा. धन्यवाद.